PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या उपस्थितीत सांगोल्यात आज शेकापची बैठक. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतकरी कामगार पक्षाच्या पुरोगामी युवक संघटनेच्या व स्वर्गीय गणपतरावजी देशमुख उर्फ आबासाहेब व डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्यावरती नितांत प्रेम करणाऱ्या नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांना कळवण्यात येते की आज गुरुवार दिनांक 7 मार्च 2024 रोजी दुपारी 1 वाजता स्वर्गीय गणपतरावजी देशमुख सहकारी सूतगिरणी सांगोला येथे महत्त्वाची बैठक डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांच्या उपस्थितीत बोलवण्यात आली आहे. सध्या सांगोला तालुक्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. चारा व पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यावर योग्य उपाययोजना करण्यात याव्यात यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले. तरीही प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्यास भाग पाडण्यासाठी पक्षीय पातळीवरील पुढील दिशा या बैठकीत ठरवण्यात येणार आहे. तसेच राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती विचारात घेऊन सांगोला विधानसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थितीचा आढावा या बैठकीत घेण्यात येणार असून येणाऱ्या काळात शेतकरी कामगार पक्षाची भूमिका यावरती चर्चा या बैठकीत करण्यात येणार आहे. तसेच काही महत्त्वाचे आयत्या वेळेस येणारे विषय आहेत त्यावरती सुद्धा चर्चा करण्यात येणार आहे. तरी सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतकरी कामगार पक्षाचे व पुरोगामी युवक संघटनेचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी तसेच स्वर्गीय डॉक्टर आबासाहेब व डॉक्टर भाई बाबासाहेब यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्वांनी स्वर्गीय गणपतरावजी देशमुख सहकारी सूतगिरणी येथे उपस्थित राहावे असे आवाहन शेतकरी कामगार पक्षाने व पुरोगामी युवक संघटनेने केलेले आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.